हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल सकाळचा आणि आता त्याचाच हा तिसरा पार्ट आहे, म्हणजे एकाच दिवसाचे हे तिघी व्हिडिओ आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळं आवरून झालेलं आहे माझं, भांडे वगैरे, किचन ओटा, ते सगळे जेवण वगैरे झालेले आहेत. आणि रात्रीचे वाजलेले आहेत 10, 10 वाजलेले आहेत रात्रीचे. आणि 5 किलो बटाटे आणले होते मी, मला 25 रुपये किलोप्रमाणे मिळाले ते. आणि आता म्हटलं एकदम तर नाही होणार, पण मग थोडे थोडे 5-5 किलोचे वगैरे असं बटाट्याचे चिप्स वगैरे असं करू म्हटलं. यांना आणखीन बटाटे आणि साबुदाण्याचे जे पापड असतात ना ते पण आवडतात, बटाट्याचं किस असतं ना ते पण आवडतं. तर एकदम नाही होणार ना, थोडं थोडं 5-5 किलोचं, कारण पार्लर पण चालू आहे सध्या, सीझन पण चालू आहे आता, तर त्याच्यासाठी आता ते करायचं आहे. हे पहा इकडं एवढे बटाटे सिलून झालेले तिथं ते पाण्यात टाकलेले आहेत. तर आता इकडे सगळे सिलून घेते आणि मग त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी.
किती वेळ पडाले ते? दो बटाटे के स्लाइस नहीं, एक बटाटा पानी में गया छपक, दो बटाटे, दो बटाटे पानी में गए, पानी में गए, छपक छपक.
आता हे सगळे बटाटे मस्तपैकी असे चिप्स करून घेते त्याचे आणि रात्रभर मग असेच पाण्यामध्ये ठेवू देईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या उकळून घेईल त्यांना. बटाटे ना मस्त मोठे मोठे असे पाहून आणले होते ना, तर त्याच्यामुळे पहा तुम्ही चिप्स पण मस्त असे पडतील मोठे मोठे. चल इकडं आता ही तुरटी टाकली मी, बारीक करून घेते. हे सगळे चिप्स झालेले आहेत मस्त. याच्यामध्ये आता ही तुरटी टाकून देते मी. आता हे रात्रभर याच पाण्यामध्ये राहू देते मी, तुरटीच्या पाण्यामध्ये, आणि सकाळी मग याच्यावाली पुढची प्रोसेस जी ना ती करू आता उद्या. चला मग.
बाय.
तर त्या स्टीलच्या पिंपमध्ये ठेवलेले होते मी, पण मग तो पिंप ना थोडंसं त्याच्यात दाटून जातील म्हटलं, मोकळे ते धुतले जाणार आणि रात्रभर पाण्यात, त्याच्यामुळे हा मोठा टब घेतला होता प्लास्टिकचा आणि मोकळे पाण्यामध्ये मी आता रात्रभर ठेवलं आहे. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठली, मुलांचा टिफिन वगैरे केला, सकाळी मस्तपैकी छान मॉर्निंग वॉकला जाऊन आलो. आणि त्याच्यानंतर मग ही पुढची प्रोसेस आपल्याला करायची, कारण कृष्णाने पण सांगून ठेवलेलं होतं की मम्मी मला ते ओले उकडलेले बटाट्याचे चिप्स असतात ना ते आवडतात म्हणे, मी आल्यावर करशील म्हणून. मग थोडं उशिराच लागली. आणि आता इकडं जे काही मला चुल्यावर करून घ्यायचं होतं तर हे पितळीचं पातेलं आहे, याला म्हटलं आधी बुन लावून घेऊ. तुमच्या भाषेत कोणी काय म्हणत असेल, कोणी काही म्हणत असेल, पण आम्ही हे असं मातीचं जे लेपन करतो ना याला बुन लावून घेणं असं म्हणतो. तर आता हे इकडं छानपैकी चुल्यावर ठेवायचं आहे ना, तर त्याला आधी बुन लावून घेते.
तर आता मी इकडं छानपैकी चूल पेटवला, त्याच्यावर बुन लावून पातेलं ठेवून दिलं आणि पाणी गरम होण्यासाठी झाकण पण ठेवून दिलं. त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे आणि जे काही चिप्स आपण रात्रभर पाण्यात भिजवून ठेवले होते ना, ते आणखीन पुन्हा मी एका पाण्याने धुवून घेतले. तुरटीच्या पाण्यातून काढून साध्या पाण्याने धुवून घेतले 2 वेळा, इकडून तिकडून पाणी बदलून घेतलं. आणि मोठं भांडं आहे स्टीलचं खरं तर, पण त्याच्यामध्ये काही वस्तू ठेवलेल्या आहेत म्हणून मग मी ते काही खाली केल्या नाही आणि म्हणूनच प्लास्टिकच्या भांड्यामध्येच केलेलं आहे आता. तर फक्त तेवढं इग्नोर करा, नाहीतर अजून काही जणांच्या कमेंट्स येतील की प्लास्टिकचे भांडं का घेतलं आहे बॉ असं म्हणून. तर आता इकडं पातेल्यामध्ये ना गरम पाण्यामध्ये मस्तपैकी मीठ टाकून घेतलं आणि खडा मीठ असतं माझ्याकडे अशा काही गोष्टी करण्यासाठी, तर हे खडा मीठ मी टाकून घेतलेलं आहे. आला केशव? हाय केशव,
हाय.
कसा गेला पेपर? कसा गेला?
मला कम्प्युटरमध्ये 18 पडतील 20 पैकी आणि इंग्लिशमध्ये 20 पैकी 17 पडतील.
हां, हो का, चांगले पडतील. पण 3 मार्क कुठे गेले त्याचं फक्त पाहून घेशील कुठे चुकणार आहे ते. हां, आणि ते कम्प्युटरचे 2 मार्क पण ठीक आहे. हां,
एवढा सिम्पल होता ना हिंदीचा पेपर. हाय, चांगला गेला.
कसा गेला बेटा पेपर?
किती मार्क्स पडतील?
हिंदीत एखादा मार्क्स जाऊ शकतो.
आणि याच्यात कम्प्युटरमध्ये
कॉम्प्युटरमध्ये 17, 16 पडतील. चला बंद करून द्या चला. <laughs> किती वेळ बाबा निघाले.
तर आता बाहेर आहे ना चिप्स करायला ठेवलेले आहेत मी आणि स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझं बाकीचं सगळं. तर तुम्ही विचारत होते ना की कोणतं लिक्विड वापरते म्हणे भांडे धुवायला, तर हे पहा, माय होम डिशवॉश असं हे लिक्विडचं नाव आहे.
आणि म्हणजे ना एवढं किती किलोचं आहे ते? आम्ही नेलतं ना, Litre, sorry.
किलो नाही, लिटर. Kilo कसं काय?
लेमनचं वगैरे आहे ते. आणि हे पा 2 लिटरचं असतं ते, हे पा इकडे दिलेलं आहे. तर 2 लिटर लिक्विड येते आणि 180 रुपयामध्ये मिळतं. आणि भरपूर दिवस म्हणजे जवळजवळ मी तर म्हणते की वर्षभर पण पुरून जातं ते, की आपल्या भांड्यांवर आहे, आणखीन भांडे कमी जास्त किती असतात तुमचे तर त्याच्यानुसार. तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं 1 चमचा लिक्विड घ्यायचं आणि बाकीचं पाणी टाकून द्यायचं, असं म्हणजे वर्षभर पुरून जातं. त्याच्यामुळे मग मी हे आणलं होतं. असं काही गोष्टी आपण जेव्हा मॉलमध्ये किंवा काय जातो ना तर त्यावेळेला ह्या अशा ज्या वस्तू असतात त्या स्वस्त पडतात, तर त्या घेऊन घ्यायच्या आपण. जे असे फॅमिली पॅक असतात, जसं की वॉशिंग मशीनचं जे लिक्विड असतं ना ते पण मग तिथं त्यावेळेला स्वस्त मिळतं. अशा बऱ्याचशा वस्तू तर मग त्या आणत असते. तर तुमची कमेंट आली होती म्हणून मग त्याच्यावर उत्तर दिलं. तर आता किचनचे भांडे वगैरे आवरून घेते, स्वयंपाक झाला आहे आणि किचन ओटा वगैरे पण क्लीन करून घेते. आणि त्याचे झाल्यानंतर मग ते चिप्स टाकायचे आहेत आपल्याला, चिप्स झाले की आम्हाला.
आपल्याला आणि आम्हाला.
हा चला मग बोलूया नंतर. तर झालेले आहेत आता बटाट्याचे चिप्स इकडे सगळे. आणि एवढ्या याच्यावर काही मारणार नाही आहेत. अजून एक मला टाकावं लागेल खाली, तेव्हा ते मोकळे मोकळे छान टाकता येतील एक एक असे, कारण मग व्यवस्थित छानपैकी सुकले पाहिजे ना त्याच्यासाठी.
आणि पहा असे मस्तपैकी त्याला असं दाबल्यावर आहे ना असं व्हायला पाहिजे, एवढे आपल्याला नरम होऊ द्यायचे त्याला. म्हणजे पूर्ण एकदम शिजू पण नाही द्यायचं, पण असं एकदम म्हणजे चावता आलं पाहिजे, दाबलं पाहिजे, असं फुटलं पाहिजे, असं आपल्याला त्याला शिजू द्यायचं. मी लहान होती ना, आई करायची ना तेव्हा करता करता मी खूपच खाऊन जायची अशी.
मी सुद्धा, मी आता सुद्धा खाते.
चला मग आता टाकून घेते सगळे.
मग तू या भाषा आम्हाला पण हा मम्मी.
हो.
पडून गेलो.
हा पडू दे, मी नीट करून घेते. हे पण इकडे केशव कृष्णा पण मदत करताय. छान मजा येते का तुम्हाला चिप्स टाकायला?
हो, खायला पण.
खायला पण मजा येते. हा.
तोंड पण चालू आहे. खायचं तोंड पण चालू आहे आणि बोलायचं पण तोंड पण चालू आहे.
हे पाही एक साडी भरली आणि हे इकडं म्हणजे 2 खाटा झाल्या बुवा 5 किलोच्या.
मम्मा, खायचं तोंड पण चालू आहे आणि बोलायचं.
तर चला केशवची कृष्णाची बडबड तर चालूच राहील. आणि असा होता आजचा व्हिडिओ. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.